श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रियंका तुमचं माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. तर आज मी तुमच्यासाठी अतिशय प्रभावशाली उपाय घेऊन आलेली आहे. बघा, आता लवकरच श्रावण महिना चालू होणार आहे. तर श्रावण महिना हा अत्यंत पवित्र महिना मानला जातो. तर श्रावण महिना हा अत्यंत पवित्र आणि शुभ महिना मानला जातो. हा श्रावण महिना शिवशंकर महादेवांना समर्पित असतो. तर श्रावण महिन्यामध्ये आपण येणारा प्रत्येक दिवसाचं एक महत्त्व हे वेगळंच असतं. तर या श्रावण महिन्यामध्ये अनेक व्रत वैकल्य केले जातात, पूजापाठ केले जातात आणि श्रावण महिन्यातील येणाऱ्या प्रत्येक सोमवारी शिवामुठी अर्पण केली जाते. त्याचबरोबर या महिन्यामध्ये पशुपती व्रत, जीवितिका पूजन असे काही व्रत जे आहेत तर या श्रावण महिन्यामध्ये आपण करत असतो. तर या श्रावण महिन्यामध्ये व्रत वैकल्य करण्याला खास महत्त्व दिलं जातं. तर असा हा श्रावण महिना आता लवकरच सुरू होणार आहे. तर श्रावण महिना हा 25 जुलैला श्रावण महिना सुरू होणार आहे. त्यामुळे बघा, जर आपल्या घरामध्ये गरिबी असेल, इडापिडा, दारिद्र्य किंवा तुमच्या मागं कायमचे विघ्न येत आहेत, अडचणी येत असतील, तर आपल्या घरातून ह्या काही वस्तू ज्या सांगणार आहेत तर त्या आपल्याला घरातून बाहेर काढायच्या आहेत. त्यामुळे आपल्या घरातील दारिद्र्य हे नष्ट होऊन आपली प्रगती होईल. तर श्रावण महिना हा 25 जुलै 2025 रोजी चालू होणार आहे. त्यामुळे अशा काही वस्तू आहेत तर आपल्याला आपल्या घरातून बाहेर काढून टाकायच्या आहेत. तर बघा, अशा कोणत्या गोष्टी आहेत तर बघा त्याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तसेच तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर पहा, श्रावण महिना हा 25 जुलैला चालू होणार असून त्याआधीच आपल्याला अशा काही गोष्टी ज्या आहेत तर त्या घराच्या बाहेर काढायच्या आहेत. जर या वस्तू आपल्या घरामध्ये असतील तर आपल्या घरामध्ये दारिद्र्य हे मागं लागू शकतं. आपल्या घरामध्ये आलेली लक्ष्मी ही आल्या पावल्याने माघारी जाते. त्यामुळे अशा काही गोष्टी आहेत तर त्या आपल्याला वेळेतच आपल्या घराच्या बाहेर काढायच्या असतात. त्यामुळे आपल्या जीवनामध्ये अत्यंत फायदेशीर हे ठरत असतात. त्यामधीलच बघा, सर्वात पहिलं आणि महत्त्वाची वस्तू म्हणजे आपल्या स्वयंपाकघरामध्ये अशी काही भांडी असतात तर त्यामध्ये तुटलेली कढई असेल, फुटका तवा असेल, तुटलेलं लाटणं पोळपाट असेल किंवा चिरलेली कढई, चहाचे कप त्याचे दांडे गेलेले असतात किंवा मग बघा अशा काही अनेक गोष्टी असतात, काचेच्या वस्तू असतील किंवा स्टीलची भांडी असतील चिरलेली असतात, तर ती सर्वात प्रथम आपल्या स्वयंपाकघरातून आपल्याला बाहेर काढून टाकायची आहेत. या जर गोष्टी स्वयंपाकघरामध्ये असतील तर आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा ही कायम टिकून राहते. आणि त्याचबरोबर बघा, आपल्या वास्तुशास्त्रामध्ये सुद्धा असं सांगितले जाते की अशी भांडी आपल्या स्वयंपाकघरामध्ये ठेवू नये, यामुळे आपल्या घराला दोष, अडचणी, पितृदोष लागत असतो. यामुळे घरामध्ये दरिद्री येण्यास कुणीही थांबू शकत नाही. आणि त्यामुळेच आपल्याला सर्वात प्रथम अगोदर आपल्याला श्रावण महिना सुरू होण्याच्या आधीच आपल्याला ही जी काय भांडी आहेत तुटलेली, फुटलेली, चिरलेली तर ही आपल्याला घराच्या बाहेर काढून टाकायची आहेत. यामुळे तुमच्या घरामध्ये शांतता राहत नसेल किंवा जर ही भांडी तुमच्या घरामध्ये असतील तर घरामध्ये सतत वातावरण नकारात्मक होत असेल, घरामध्ये भांडणे, क्लेश होत असतील तर त्यामुळे ही ज्या वस्तू आहेत तर या घराच्या बाहेर पहिल्यांदा काढून टाकायच्या आहेत.
तर दुसरी वस्तू तर बघा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या देवघरामध्ये असे काही दिवे असतात, भांडी असतात, देवांची भांडी असतात, मूर्त्या असतात. त्यामध्ये बघा तुटलेलं निरंजन असेल, तुटलेली समय असेल, चिरलेली समय असेल किंवा त्यामधून तेल गळत असेल तर अशा वस्तू ज्या आहेत तर त्या आपल्याला आपल्या देवघरातून काढून टाकायच्या आहेत. यामुळे माता लक्ष्मी आपल्यावरती नाराज होते. यामुळे घरामध्ये वाईट दोष, अलक्ष्मी प्रवेश करत असते. या जर गोष्टी आपल्या घरामध्ये असतील तर आपल्या घरामध्ये आलेला पैसा हा कधीच टिकत नाही. आलेला पैसा कोणत्या ना कोणत्या मार्गाने घराच्या बाहेर जात असतो. त्यामुळे आपल्याला देवघरातील दिवे असतील, पणत्या असतील किंवा समय असेल, तुटलेलं ताट असेल किंवा असं पितळीची भांडी देवघरातील किंवा मग देवांच्या मूर्ती असतील तर आपल्याला घराच्या बाहेर काढायच्या आहेत. आणि काही देवांच्या मूर्ती असतील तर आपल्याला पाण्यामध्ये विसर्जित करायच्या आहेत. त्याचबरोबर तिसरी वस्तू जी आहे तर ती पहा, देवघरातील देवपूजेसाठी आपण जे कापड वापरत असतो किंवा खराब झालेलं असतं ते कापड, छिद्र पडलेली असतात, तेलकट वगैरे झालेलं असतं, फाटलेलं असतं. कारण आपण देवघरामध्ये अगरबत्ती लावत असतो, दिवा लावत असतो, त्यामुळे अगरबत्तीने छिद्र हे पडू शकतात. त्यामुळे देवांची काही वस्त्र असतील, कापड असतील तर ते आपल्याला वेळीच आपल्याला बदलायचे आहेत. तर यापुढची जी वस्तू आहे तर ती पहा, आपल्या घरामध्ये सर्वांच्याच घरामध्ये असते झाडू किंवा आपण काही ठिकाणी त्याला केरसुनीसुद्धा म्हणत असतो. तर केरसुनीमध्ये माता लक्ष्मीचं साक्षात स्वरूप असतं. आपण तिला लक्ष्मीचं स्थान दिलेलं आहे, लक्ष्मी स्वरूप आपण तिला पूजली जातो. तर अशी ही लक्ष्मी आहे किंवा केरसुनी आहे तर ही खराब झालेली असेल किंवा तुटलेली असतील, तिचे फड हे तुटलेले असतील, गळालेले असतील तर अशी लक्ष्मी किंवा केरसुनी आपल्याला घरामध्ये अजिबात ठेवायची नाही. वास्तुशास्त्रामध्ये देखील याचे काही नियम किंवा अटी सांगितलेले आहेत. त्यामुळे आपण जर अशी केरसुनी किंवा खराब झालेली तुटलेली केरसुनी घरामध्ये असेल, झाडू असेल तर तो आपल्याला श्रावण महिना येण्याच्या आधीच घराच्या बाहेर काढून टाकायचा आहे. नवीन लक्ष्मी आपल्याला घरी आणायची आहे, नवीन झाडू घरी आणायचं आहे आणि त्याचं पूजन आपल्याला करायचं आहे. त्याचबरोबर पुढली जी वस्तू आहे तर ती बघा, तर आपल्या सर्वांच्याच घरामध्ये तुटलेले चप्पल असतात, बूट असतात. त्यामुळे आपल्या घरामध्ये अलक्ष्मी प्रवेश करत असते, घरामध्ये दारिद्र्य येतं, त्यामुळे लक्ष्मी बाहेर जाते. तर बघा काय करायचं आहे आपल्याला, श्रावण महिना येण्याच्या अगोदरच तुटके चप्पल, फाटलेले बूट हे घराच्या बाहेर फेकून द्यायचे आहेत. यानंतर पुढली वस्तू जी आहे तर ती बघा, आपल्या घरामध्ये सर्वांच्याच घरामध्ये इलेक्ट्रॉनिक वस्तू असतात किंवा बंद पडलेली घड्याळं असतात. तर इलेक्ट्रॉनिक वस्तू ही प्राचीन काळापासूनच प्रथा आलेली आहे की तुटलेल्या वस्तू किंवा बंद पडलेल्या इलेक्ट्रॉनिक वस्तू आपण इकडे तिकडे बघा एखाद्या पोटमाळ्यावर ठेवतो किंवा साईडला ठेवतो किंवा घराच्या मग एखाद्या कोपऱ्याला ठेवून जातो. तर अशा वस्तूंकडं आपलं लक्षसुद्धा जात नाही. तर शास्त्र असं सांगतं की बंद पडलेल्या वस्तू घरामध्ये ठेवू नये, ज्यामुळे देवी लक्ष्मीची कृपा आपल्यावरती प्राप्त होत नाही. देवी लक्ष्मी आपल्यावरती नाराज होते आणि आपल्या घरातून ती काढता पाय घेते. आणि जर बंद पडलेलं घड्याळ असेल तर आपल्या सर्व कामंही बंद पडत असतात. त्यामुळे आपल्याला घड्याळ देखील घराच्या बाहेर बंद पडलेले घड्याळ फेकून द्यायचे आहेत.
त्याचबरोबर बघा, फुटलेल्या काचेच्या वस्तू असतील, फ्रेम असतील किंवा एखादं गिफ्ट असेल ते फुटलेलं असेल, मिरर असेल, आरसा असेल, तर अशा काही वस्तू ज्या आपल्या घरामध्ये असतील तर अशा वस्तू नकारात्मक ऊर्जा घेऊन येत असतात. त्यामुळे घरामध्ये नकारात्मक ऊर्जा सक्रिय होतात. त्यामुळे घरातील परिस्थिती, आपल्या व्यक्तींना नकारात्मक दोष, वाईट बाधा लागत असतात आणि वाईट गोष्टींना आपल्या घरातील मुलांना सामोरं जावं लागत असतं. यामुळे घरामध्ये काचेच्या वस्तू, तुटलेला आरसा असेल तर लगेचच आपल्याला घराच्या बाहेर काढून टाकायचं आहे. कारण पवित्र श्रावण महिना चालू होणार आहे आणि ह्या महिन्यामध्ये आपण भरपूर व्रत वैकल्य करत असतो, पूजापाठ करत असतो. त्याचबरोबर बघा, आपल्या घराच्या आसपास अशी काही झाडं असतात तर त्या झाडांना फांद्या नसतात, हिरवी नसतात, सुकून गेलेली असतात, वाळून गेलेली असतात. तर अशा झाडांना काही खोडकिडा लागलेला असेल तर अशी देखील झाडं आपल्याला घराच्या कडेची आहेत तर ती काढून टाकायची आहेत. यामुळे देखील आसपास या झाडांमुळे आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा येण्यास मदत होते आणि आपल्या घरातून लक्ष्मी ही बाहेर जात असते. यामुळे आपल्या घराची सुद्धा प्रगती होत नाही, घरातील व्यक्तींची प्रगती होत नाही. तर अशा काही ज्या गोष्टी आहेत, लहान सहान गोष्टी आहेत, तर ह्या सर्व आपल्याला लक्ष देऊन ऐकायच्या आहेत आणि लक्ष देऊन करायच्या आहेत.
तर अशा काही गोष्टी ज्या आहेत तर आपल्याला ह्या घरातून बाहेर काढून टाकायच्या आहेत. यामुळे.
आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी प्रवेश करेल, आपल्या घरातील इडापिडा, दोष, अडचणी ह्या नष्ट होऊन आपल्या घरामध्ये आनंदाचे वातावरण निर्माण होईल.